स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे जे आम्ही व्हिडिओज अपलोड करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, साड्यांचे नवीन नवीन व्हरायटीज पोहोचत राहतील. तर आमचा व्हिडिओ जो आता आम्ही बनवतो त्याला कंटिन्यू बघत राहा. खूप सुंदर अशा व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहेत. पैठणीचा खजाना, तर बघू शकता सुंदर अशी व्हरायटी आहे. कलर्स आहे त्याच्यामध्ये 6 कलर्स येतील. एक साडी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवतो. छान छान व्हरायटी आहे. याचा डेमो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहेत नेहमीप्रमाणेच आपला. ही साडी तुम्हाला उघडून दाखवतो. कॉपरमध्ये येणार, छान असा पदर आहे. फक्त आणि फक्त 2000 रुपयाला. छान व्हरायटी आहे. फक्त 2000 रुपयामध्ये पैठणीचा खजाना तुम्हाला दाखवणार आहे. खूप साऱ्या पैठणी आलेल्या आहेत माझ्याकडे, नवीन नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता, पूर्णच्या पूर्ण अखंड असं भरलेला ब्लाऊज येणार. बॅक फ्रंट दोन्ही स्लीव्ज भरलेले येतील. सुंदर व्हरायटी आहे, नरम कपडा येणार. पैठणीच्या खजानामध्ये छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. आपल्याकडे आता 50% ते 60% डिस्काउंट लागलेलं आहे, बिग सेल लागलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन्स दाखवणार आहे मी. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर बघू शकता आपले डेमो सुद्धा रेडी आहेत. सुंदर अशी बॉर्डर, कॉपर बॉर्डर तुम्ही बघू शकता. पूर्ण मोराची बॉर्डर येणार. हा आकाशी कलर सुद्धा खूप सुंदर आहे, मोरपीस कलर. याचा पदर सुद्धा दाखवतो तुम्हाला आम्ही. बघू शकता छान असा पदर आहे, पूर्ण कॉपर मध्ये भरलेला. सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. पैठणीचा खजाना दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तर पैठणीच्या खजानामध्ये घेऊन आलेलं तुमच्यासाठी लोटस पैठणी. सुंदर अशी व्हरायटी आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा याचे फोटो बघत असतील. छान अशी ब्रॉड बॉर्डर येणार, लोटस पैठणी. सुंदर पदर आहे याचा, अखंड बुट्टा येणार. शिवाय ब्लाऊज सुद्धा भरलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पैठणीचा खजाना दाखवणार आहेत आम्ही. लोटस पैठणी, छानपैकी कलर आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता पदर सुद्धा, पदरावर मोर कॉन्ट्रास्ट कलर मध्ये पदर आहेत, आपला मोर भरलेले आहेत. त्याचा ब्लाऊज सुद्धा दाखवतो तुम्हाला. सुंदर असा ब्लाऊज भरलेला आहे. अखंड वर्क येणार, बुट्टा येणार. ब्लाऊज बघा, कॉपर सिल्क मध्ये पूर्ण बॅक येणार, फ्रंट येणार, स्लीव्ज आहेत. ब्रॉड बॉर्डर मध्ये सुंदर व्हरायटी आलेली आहे. याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. शिवाय तुम्हाला याचा डेमो सुद्धा दाखवतो आम्ही. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. जे 50 ते 60% ऑफर लागलेली आहे त्याचा फायदा घ्या. तर बघू शकता डेमो सुद्धा आपले रेडी आहेत. छानपैकी बॉर्डर येणार याची, जशी बॉर्डर आहे त्याचप्रमाणे पदर सुद्धा बघू शकता. सुंदर असा पदर आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये पूर्ण ब्लाऊज भरलेला आहे, बॉर्डर सुद्धा ब्रॉड बॉर्डर येणार, कपडा नरम आहे, लोटस पैठणी करून याच्यामध्ये कलर्स भेटतील. शिवाय तुम्हाला जर याच्यामध्ये 10 पीस 20 पीस एक कलरमध्ये सिंगल कलरमध्ये पाहिजे असतील ते सुद्धा तुम्हाला अवेलेबल भेटतील. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पैठणीचा खजाना दाखवणार आहे, कारण व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. डेमो सुद्धा बघा, आपले छानपैकी डेमो आहेत.
तेरे साथ साथ ऐसा कोई नूर आया है, चांद तेरी रोशनी का हल्का
सुंदर असा ग्रीन कलर, सुंदर असा मोरपीस कलर, आकाशी कलर, हा वाईन कलर. याच्यानंतर दुसरे दोन कलर्स आहेत, राणी कलर, ऑरेंज कलर, छान कलर आहेत पैठणीच्या खजानामध्ये. बघू शकता तुम्ही, सुंदर अशी व्हरायटी आहे. छानपैकी पदर येणार, कॉन्ट्रास्ट पदर, कॉपर सिल्कमध्ये सॉफ्ट कपडा, छान व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला या तुम्ही द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. याचा डेमोसुद्धा दाखवतो, खूप सुंदर असा डेमो आहे याचा.
सा एक साया है। तेरी नजरों ने दिल का किया जो हशर, असर ये हुआ अब इनमें।
नेक्स्ट डिझाईन तुम्ही बघू शकता, बॉबी डिझाईनमध्ये स्मॉल बुट्टा येणार, बॉबी डिझाईन पैठणीमध्ये, मोरपीस कलर, वाईन कलर, राणी कलर सुंदर आहे. त्यानंतर हा मोरपीस कलर सुद्धा बघू शकता तुम्ही पैठणीमध्येच, सुंदर अशी व्हरायटी आहे. त्याचा पदर बघू शकता, छान पदर आहे कॉन्ट्रास्टमध्ये, पूर्णच्या पूर्ण मोर येणार. शिवाय बॉर्डर बघू शकता तुम्ही, चटई बॉर्डर म्हणजे पैठणी बॉर्डर प्रॉपर, बॉबी बुट्टा येणार, स्मॉल बुट्टा अखंड येणार. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता याचा ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर असा ब्लाऊज आहे, पूर्णच्या पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार. खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत. पैठणीचा खजाना तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय. सर्व काही डिझाईन दाखवू शकत नाही, कमीत कमी पैठणीमध्ये बघायला जाल तर 100 डिझाईन्स आहेत माझ्याकडे. सिलेक्टेड तुम्हाला डिझाईन दाखवतो मी या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. याशिवाय तुम्हाला या साडीचा डेमोसुद्धा दाखवतो आम्ही.
थोडा राऊंड मारा.
तर खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत पैठणीमध्ये, पुष्कळ व्हरायटी आहेत. पैठणीमध्ये तुम्ही बघायला जाल तर कमीत कमी 500 रुपयापासून माझ्याकडे स्टार्टिंग आहे. 500, 800, 1000, 1200, 1500, 2000, 3000, 4, 5, 8, 10 ते पण कमीत कमी तुम्हाला 500 रुपयापासून स्टार्ट होते ती 1000, 1500, 2, 5000, 20,000पर्यंत आपल्याकडे पैठणी अवेलेबल आहेत. प्रत्यक्षात Dwarkadhish साडी सेंटर पनवेलला इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. मोठा जम्बो सेल लागलेला आहे, ऑफर लागलेली. खूप लांबून लांबून कस्टमर येतात माझ्याकडे. वसई, विरार, पालघर, नालासोपारा, मीरा भाईंदर, बोरिवली, अंधेरी, कांदिवली, दादर वगैरे खूप सारे कस्टमर येतात. या बाजूला बघायला जाल तर ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, वाडा इथून लांबून लांबून कस्टमर येतात. अलिबाग आहे, खालापूर आहे, पेण आहे, शिवाय रोहा, नागोठणा, खोपोली, कर्जत, चौक, खूप सारे कस्टमर येतात. त्यांना प्रत्येकाला खूप सारी व्हरायटी भेटते. माझ्याकडे 3 गोडाऊन्स भरलेले आहेत, शिवाय दुकानसुद्धा खूप मोठं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हरायटीची कमी किंवा तुम्हाला व्हरायटीची अजिबात कमतरता भासणार नाही. त्यामुळे पनवेलला तुम्ही लवकरात लवकर Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. धन्यवाद.